तर आपण आहे चिंतामणी गणपती थेऊर येथे. मित्रांनो, तर आरती चालली बरोबर आरतीच्या टायमिंगला आहे. पाहू शकताय हे माधवरावजी थोरले माधवरावजी पेशवे यांचं स्मारक आहे इथं. 100 वर्षापूर्वीची घंटा आहे ते बाजीराव पेशवे यांनी ही घंटा जी. मित्रांनो, तुम्ही हा सभा मंडप पाहताय, हा 400 वर्ष जुना आहे आणि
रमाबाई या सती गेल्या. आपण म्हणतो तिथं माधवराव पेशव्यांचा इथं अंत्यविधी होत असताना सती रमाबाई.
आता फायनली पोहोचलोय तुळापूरला. इथं पाहू शकताय धर्मवीर छत्रपती श्री संभाजीराजे प्रवेशद्वार. मित्रांनो, तर आता खूप मोठं इथं म्युझियम वगैरे बनणार आहे छत्रपती संभाजी महाराजांचं. तर हे पाहू शकताय संभाजी महाराजांचं स्मारक आहे आणि इथं रक्तदान शिबिर चालू आहे. तर इथं पाहूया आपल्याला कोण भेटतंय का जे लोकल, जे मला माहिती देऊ शकते. लखनौ से. तो भाई, बघा आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास. गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सकाळीच उठलो आहे मी 5:30-6 वाजता, व्हिडिओ एडिट करत होतो. तर आपण आहे चिंतामणी गणपती थेऊर येथे. तर आपल्या ट्रिपमधील हा पाचवा गणपती आहे. तर पाहू शकता मंदिर. सकाळ सकाळ गर्दी झाली आहे एवढी. काल ना लाईन नव्हती, काही नव्हतं. बहुतेक आज शनिवार रविवार आहे त्यामुळे गर्दी आहे. शनिवार आहे आज, त्यामुळे गर्दी झाली, नाही तर कालपर्यंत लाईन नव्हती, सहज दर्शन होत होते. आता आंघोळ वगैरे करतो. व्हिडिओ वगैरे एडिट झालेत बऱ्यापैकी इंस्टाग्रामसाठी. यूट्यूबचं तर काय कालचाच व्हिडिओ कंटिन्यू केला आहे आज. चलो, पाहू शकता मस्त मंदिर आहे. आणि ही अशी रूम होती भक्ती निवासची. आपल्याला ते भरत कुंजी सर भेटले होते, त्यांनी अरेंज करून दिली होती. तसं सिंगलला देत नाही आहे, पण ते ट्रस्टमधले आहेत ना, त्यांच्या ओळखीचे होते. असे 4 जणांची व्यवस्था आहे, टॉयलेट बाथरूम आहे, गरम पाणी वगैरे सगळं आहे. तर चला आंघोळ करतो आणि निघतो इथं. 8:30 वाजता आरती होती, त्या आरती करून निघायचे आपल्याला लेण्याद्रीकडे. चला, फायनली निघतो इथनं. हे भक्ती निवास होतं, इथं 5 नंबरची रूम होती, इथं थांबलो होतो. एकदम उत्तम अशी सोय होती राहण्याची, तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये. आणि हे मंदिर आहे, इथं मंडप वगैरे टाकलेलं आहे आता. आणि सकाळ सकाळ गर्दी झाली. तर चला इथं बूट वगैरे काढू. सर आले ते. नमस्ते नमस्ते, काय म्हणताय? Good morning, good morning, good morning.
चला या.
हां, ओके.
या मंदिरात.
ओके मित्रांनो, तर आरती चालली बरोबर आरतीच्या टायमिंगला आहे. 8, 8:30.
मोरया, मोरया. मित्रांनो, आता हे मंदिर परिसरात हे शमीचं झाड आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि मंदिर हा लाकडी मंडप आहे, कौलामध्ये बनवलेला. आणि हे पेशवेकालीन मंदिर आहे. तर पेशव्यांमध्येच माधवराव पेशवे होते, ते इथं राहत होते. तर तुम्हाला त्यांचं ठिकाण पण दाखवतो.
महादेवाचं मंदिर.
आणि हे महादेवाचं मंदिर आहे. ओके. आणि आज गर्दी झाली शनिवार, मग काल ना गर्दी नव्हती अजिबात. मित्रांनो, तुम्ही हा सभा मंडप पाहताय, हा 400 वर्ष जुना आहे आणि पूर्ण सागवान लाकडामध्ये. तर हा माधवरावजी पेशवे यांनी बनवलेला आहे. तर हे ह्याच्यात फक्त छोटी मोठी डागडुजी केली आहे, बाकीचा आहे तसा 400 वर्षापूर्वीपासून आहे तसाच मंडप आहे. आणि आपण तिथं माधवरावजी पेशवे यांनी जे शेवटचा श्वास घेतला ती जागा आहे इथं.
ती जागा.
ती जागा पण तुम्हाला दाखवतो आता मी. चला, पाहू शकताय हे माधवरावजी, थोरले माधवरावजी पेशवे यांचं स्मारक आहे इथं. अतिशय सुंदर.
पूर्ण देशावरती चे सेनापती होते.
ज्यावेळेस हे यांच्या माधवरावजी पेशवे हे मराठ्यांचे सेनापती होते, त्यावेळी मराठ्यांचा पूर्ण देशावरती राज्य चालत होता. त्यांच्या काळातच हे पानिपतचं युद्ध झालं होतं आणि त्या युद्धामध्ये जो मराठ्यांचा पराभव झाला होता, त्यामध्येच त्यांनी आजार पण घेतलं होतं आणि त्यानंतर त्या आजारामध्येच त्यांचं निधन झालं होतं. तर त्यांचं निधन ह्याच वाड्यात झालं होतं, चिंतामणी गणपतीच्या. आणि त्यांच्या पत्नी रमाबाई, तर त्या सती गेल्यानंतर सती जाण्याची परंपरा चालू झाली होती.
रमाबाई.
तर त्या जिथं सती गेल्या होत्या, तर ते ठिकाण पण मी तुम्हाला दाखवणार आहे. वर्षापूर्वीची घंटा आहे. ते बाजीराव पेशवे यांनी ही घंटा जिंकली होती. तर गोव्याहून ही घंटा आणलेली आहे आणि ह्याच्यावर फ्रेंच भाषेत लिहिलेलं आहे. आता ह्याला कलर दिल्यामुळे ह्याच्यावर दिसत नाहीये ते.
उल्लेख असेल पलीकडे. इथे आहे.
Okay, okay.
इंग्लिशमध्ये सगळं लिखाण आहे.
इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे. तर त्यांनी जिंकलेली खूप हेवीमध्ये म्हणजे घंटा आहे.
पोर्तुगीजांचा पराभव झाला.
हां, पोर्तुगीजांचा ज्यावेळेस पराभव झाला त्यावेळेस ही घंटा आणलेली बाजीराव जी पेशव्यांनी.
आणि आमचं थेऊर गावचं भाग्य आहे की आम्हाला पेशवे लाभले.
हां हां आणि इथं मित्रांनो, तर मारुतीची सर्व मंदिरे ही पूर्वमुखी असतात.
पूर्वमुखी असतात.
तर ही एकच मंदिर मी पाहिलं की हे मंदिर दक्षिणमुखी आहे. तर हे मारुती मंदिर आहे, ते दक्षिणमुखी. ह्याचा इतिहास खूप भारी आहे. ह्याच्यावर मी सेपरेट व्हिडिओ करायला येणार आहे. परत एकदा ह्यांना त्रास द्यायला येणार आहे इथं. इथं एक ग्रामदैवत आहे, ते पण मंदिराचा इतिहास खूप भारी आहे, तो आपण सेपरेट कव्हर करूया. पाहू शकताय, बजरंगबली की जय.
मित्रांनो, आता थेऊरमधनं निघतोय. तर हे आपले सर होते भरत कुंजीर सर, तुम्ही पाहिलं असाल त्यांना. आपल्याला जे कबीर महाराज भेटले होते त्या व्हिडिओ टाकला मी इंस्टाग्राममध्ये, त्यात पण होते. आणि हे त्यांचे पुतणे निखिल कुंजीर.
निखिल कुंजीर.
तर सरांनी सकाळी म्हणले नाश्ता करून जातं, सरांनी मिसळ खायला आणलं इथं सरस्वती मिसळ थेऊरमध्ये. तर आता नाश्ता करतोय. आणि रमाबाई पेशवे जे जिथं सती गेल्या होत्या तिथं जाणार आहे, एक व्हिडिओ काढणार आहे, मग तिथनं आपण जाणार आहे ह्याला लेण्याद्रीला. चला मित्रांनो, तर आपण आलोय आता थेऊरमध्ये. तर थेऊरमध्ये आपण सती रमाबाई पेशवे स्मारक म्हणजे माधवराव पेशवे यांच्या पत्नी, त्यांच्या निधनानंतर त्यांनी सती गेल्या होत्या आणि इथलं सती परंपराला स्टार्ट झालं होतं. चिंचवड देवस्थान ट्रस्ट चिंचवड यांच्यातर्फे हे स्मारक बनवण्यात आले आहे. त्यावेळेचे सरपंच होते भरत कुंजीर सर, हे होते सरपंच. 2010मध्ये स्थापन करण्यात आलेले. आणि पुढं पाहू शकताय तिथं ते स्मारक आहे. मेन म्हणजे ज्या <coughs> हर हर महादेव मित्रांनो, तर आपण आता थेऊरमध्ये आहे. तर आपण चिंतामणी गणपतीचे दर्शन घेऊन इथं थेऊरचा इतिहास इतका भारी आहे ना, इथं माधवरावजी पेशवे त्यांच्या काळात ज्यावेळेस मराठ्यांनी पूर्ण देशावर राज्य केले होते ते इथं राहिला होते. तर त्यांच्या निधनानंतर त्यांची पत्नी रमाबाई पेशवे यांनी इथं सती गेल्या होत्या. तर ते हेच ते ठिकाण आहे. तर ह्या ठिकाणी त्या सती गेल्या होत्या. तर ह्या ठिकाणाबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती इथले नागरिक म्हणजे भरत कुंजीर सर आपल्याला माहिती देत आहेत.
नमस्ते, मी भरत कुंजीर, थेऊर माजी उपसरपंच. खऱ्या अर्थानं आपण या गावाला वारसा लाभला तो माधवराव पेशवे यांच्या रूपाने. संपूर्ण देशावरती मराठ्यांची जी सत्ता होती त्याचे जनक होते खऱ्या अर्थानं बाजीराव पेशवा आणि त्यानंतर माधवराव पेशवे. त्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थानं पानिपतचं जे युद्ध झालं त्यामध्ये जे आपली खूप मोठी हानी झाली व त्यानंतर कुटुंबातले बरेचसे सदस्य गमावल्यानंतर माधवराव पेशवे दुःखी झाले व या थेऊर या ठिकाणी गणपतीच्या सानिध्यात आजारी पडल्यानंतर थेऊर या ठिकाणी राहायला आले व राहिल्यानंतर ते आजारपणातनं काही सावरले नाही व त्यानंतर त्यांचा इथंच थेऊर गावामध्येच आपला त्यांचा अंत्यविधी झाला. व या ठिकाणी जे जे आपण सती रमाबाई या सती गेल्या आपण म्हणतो तिथं माधवराव पेशव्यांचा इथं अंत्यविधी होत असताना सती रमाबाई यांनी त्या चितेमध्ये उडी घेतली व त्यानंतर असं प्रथा चालू झाली की प्रत्येकजण आपला पती गेल्यानंतर सती जाण्याची प्रथा चालू झाली. त्यानंतर कालखंडाने ब्रिटिश राजवट आल्यानंतर खऱ्या अर्थाने ती सती प्रथा ब्रिटिशांनी बंद केली. आणि असा हा परिसर अतिशय दुर्लक्षित होता. 2010ला मी गावचा सरपंच झाल्यानंतर या ठिकाणी एक पुण्यातनं सदाशिव पेठेतनं एक जोडपं आजी आजोबा आले होते आणि मला ग्रामपंचायतमध्ये चौकशी करत इथं कोण पाहतंय सरपंच, उपसरपंच कोण आहेत, ग्रामसेवक. त्यानंतर ते मला ग्रामपंचायतमध्ये येऊन भेटले. तिथं म्हणले असं असं खूप दुर्गंधी झाली, घाण झाली, कुत्रे वगैरे असं घाण करत होते आणि आम्ही तिथं ते जागा स्वच्छ करून आलो आहे. आत्ता मी सरळ ग्रामसेवकाला घेतलं आणि इथं आलो तर पाहिलं परिस्थिती खूप भयान होती. मग नंतर ग्रामसेवकांना घेऊन काय करता येईल ह्या परिसरामध्ये, तर मी चिंचवड देवस्थान ट्रस्ट यांच्याकडे फॉलोअप घेऊन 4 वेळा चिंचवडला गेलो. या ठिकाणी त्यांनी 30 लक्ष रुपयाचा निधी खर्च करून असा घाट सुंदर बनवला आणि या ठिकाणी सती रमाबाईचं अतिशय प्रेक्षणीय स्थळ आणि आता ऑल म्हणजे देशामधनं या ठिकाणी पर्यटक येतात व येथं दर्शन घेतात आणि गणपतीचं दर्शन घेतात आणि अतिशय सुंदर वाटतंय. आपण या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून आपले स्वप्नील देवडे माझे मित्र आहेत, तेही संपूर्ण भारत भ्रमण करत आहेत. अतिशय त्यांनाही शुभेच्छा. या माध्यमातून आपण पर्यटकांनी यावं, दर्शन घ्यावं. अतिशय सुंदर असा थेऊर आणि गणपती परिसर आहे, याचा सर्वांनी निश्चित लाभ घ्यावा अशी आपल्याला विनंती करतो.
मित्रांनो, कुणी जरी तुम्ही थेऊर गणपतीचे दर्शन करायला आला तर ह्या स्पॉटला नक्की व्हिजिट करा, कारण आपल्या भारताच्या इतिहासामधील खूप महत्त्वाचं ठिकाण आहे हे. तर चला, बाय बाय. मित्रांनो, तर ही गाडी गेली, ती भरत कुंजे सर होते, त्यांनी राहण्याची सोय वगैरे केली होती. तर चला, चाललं आपण लेण्याद्रीला. आता तुळापूरवरनं जायचंय. तुळापूरला आलोय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज समाधीस्थळ आहे. तर इथं आलेलो आहे. खूप सारे पर्यटक आहेत, भरपूर गाड्या आल्यात. चला जाऊया. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. आता फायनली पोहोचलोय तुळापूरला. इथं पाहू शकताय धर्मवीर छत्रपती श्री संभाजीराजे प्रवेशद्वार तुळापूर. तर इथं आलेलो आहे. तर इथं जन्मदिन लिहिला आहे महाराजांचा. 14 मे हे 1657 किल्ले पुरंदरवर झाला होता. बलिदान दिन सोमवार 11 मार्च, फाल्गुन अमावस्या, सन 1679 89मध्ये. तर चला, आज स्मारक आहे, तर स्मारका दर्शन घेऊया. मित्रांनो, तर आता खूप मोठं इथं म्युझियम वगैरे बनणार आहे छत्रपती संभाजी महाराजांचं. तुम्ही पाहू शकता, जवळपास 10 एकराच्या आसपास जागा, 10 एकर ना,
8 ते 8.5 एकर.
तर 8 ते 8.5 एकरमध्ये मोठा असा काम चालू आहे आणि त्याचा प्लॅन दाखवायला हे सर घेऊन आलेत. आणि इथला दादा आहे, म्हणजे शिवले शिवले पाटील म्हणून आहेत, ते दाखवतात. होय, बघा कसं होतंय. स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारक. अरे वा, एक नंबर, इतकं मस्त. हो, हे प्रवेशद्वार दिसतंय नाही. वा, स्मारक.
या साईडने इकडनं यायला.
ओके, हां हां, ओके. ते माणसं फिरतात असे दाखवले थोडक्यात. हे इथं होणार असेल ह्या साईडला मागे का?
हो, इकडे माग.
मस्त. हे झाल्यावर किती पर्यटक येतील?
याचा आता बाहेर देशामध्ये प्रसार झालाय चित्रपटाच्या याच्यानुसार, तर आता बाहेर देशाच्या लोकांचा सुद्धा ओघ इथे चालू होणार आहे पर्यटन स्थळ.
ओके ओके ओके. मित्रांनो, पाहू शकताय आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचं भव्य असं स्मारक तुळापूर येथे होत आहे. तर तुम्ही पण कधी आला तुळापूरला तर इथं दर्शन नक्की घ्या.
हे वडू बुद्रुकचं आहे.
ओके, वडू बुद्रुक तिथं पण असं आहे का?
हो, खाली लिहिलेलं आहे वडू बुद्रुक.
ओके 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 okay okay. आता शिरूर तालुक्यात आहे का मी?
हे हवेली तालुका.
हवेली हवेली ना. हां. विनायक यात्रा करता करता मला रोडमध्ये तुळापूर हे गाव लागले, तर इथं छत्रपती संभाजी महाराजांची स्मारक आहे, ते पाहण्यासाठी आलोय. तर अतिशय सुंदर चप्पल स्टँड वगैरे ठेवण्यासाठी आणि पुढं स्मारक आहे. आता जवळपास 8.5 एकरामध्ये इतकं भव्य असं काम चालू आहे ना, तुम्ही पुढच्या 2 ते 3 वर्षामध्ये हे महाराष्ट्रातलं एक नंबर प्रेक्षणीय स्थळ होणार आहे. इथं आपल्याला कोणताही इतिहास सांगणार भेटलं पाहिजे. ओके, इकडं पाहू शकताय छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे, दर्शन घेऊया आपण. मित्रांनो, इथं आल्यावर इतकं प्रसन्न वाटलं ना, नाद एक नंबर भारी वाटलं. तर हे पाहू शकताय संभाजी महाराजांचं स्मारक आहे आणि इथं रक्तदान शिबिर चालू आहे. तर इथं पाहूया आपल्याला कोण भेटतंय का, जे लोकल, जे मला माहिती देऊ शकते अशातलं कोण भेटतंय.
मित्रांनो, हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी आपल्या छत्रपती संभाजी महाराजांनी आपले बलिदान दिले होते. म्हणजे भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन नदीचा संगम आहे. औरंगजेबाने अत्यंत हाल करून संभाजी महाराजांचे जे शरीराचे तुकडे होते ते याच ठिकाणी आणून टाकले होते. तब्बल 40 दिवसापर्यंत त्यांनी त्यांच्या शरीराचे खूप सारे हाल केले होते. जसे जीभ कापून काढणे, कानात सिसे टाकणे, डोळ्यात गरम सळया घालणे, असे अनेक हाल केले. शरीराचे कातडे वरबडणे, तर या सर्व हाल करून त्यांना या ठिकाणी आणून टाकले होते. तर याच ठिकाणी त्यांचा बलिदान झालं होतं. तर या ठिकाणी त्यांचं स्मारक आहे आणि इथून 8 ते 10 किलोमीटर अंतरावर वढू बुद्रुक म्हणून गाव आहे, तिथं त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. तिथं पण त्यांचं एक स्मारक आहे. आणि ह्याच संगमावर एक संगमेश्वर म्हणून एक महादेव मंदिर पण आहे. आणि इथं पाहू शकता त्यांचं बलिदान झालं, बलिदान स्थळ पण आहे. आणि हे पाहू शकता इथं त्यांची समाधी पण आहे. तर खूप सारे पर्यटक जेव्हापासून छावा हा पिक्चर रिलीज झाला आहे तेव्हापासून खूप सारे पर्यटक या ठिकाणी येतात फिरण्यासाठी. आणि ह्या ठिकाणी लोकल माणसं कोणीही माहिती सांगण्यास व्हिडिओमध्ये तयार नाही आहेत. अनेक वादग्रस्त प्रश्न तयार झाले, त्यामुळे इथं लोकल माणसं कोणीही त्या संदर्भात भाष्य करायला तयार नाही. या गावातील लोकांना शिवले पाटील का म्हणतात हे पण त्यांनी मला सर्व माहिती सांगितली, पण ते म्हणले की हे सगळं वादग्रस्त आहे, त्यामुळं आम्ही कुणाला इंटरव्ह्यू वगैरे काही देत नाही. चला मित्रांनो, तुळापूरच्या इतिहासावर आपण एक डिटेल व्हिडिओ टाकणार आहे 15 मिनिटाचा, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लवकरच येईल.
हर हर महादेव मित्रांनो, तर आपण करत आहे अष्टविनायक यात्रा. तेथील दिवस तिसरा आहे. तर तिसऱ्या दिवशी आपण पाचव्या गणपतीचं थेऊरचं चिंतामणीचे दर्शन करून आपण लेण्याद्रीकडे निघालो होतो. तर लेण्याद्रीकडे जाताना आपल्याला तुळापूर हे गाव लागलं. तुळापूरमध्ये पाहू शकता धर्मवीर छत्रपती श्री संभाजी राजे प्रवेशद्वार श्री तुळापूर. तर इथं 3 नद्यांचा संगम होतोय, त्या संगमावर श्री छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक आहे. आणि इथं त्यांचा काही इतिहास आहे, तो सगळा इथंच घडलेला आहे. जो छावा पिक्चरमध्ये दाखवला आहे की तिथं त्यांचा कसा शिरछेद करण्यात आलं, काय करण्यात आलं, ते सगळा इतिहास ह्याच ठिकाणाचा आहे. तर तुम्हाला मी हा इतिहास पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर मी आता इथं कोणताही पाहतो जे आपल्याला ह्या मंदिराचा इतिहास वगैरे व्यवस्थितरित्या सांगेल. तर चला, फायनली तुमचा भाऊ तुळापूरला पण आलाय आणि ह्याच्यावर आपण डिटेल व्हिडिओ पण बनवणार आहे, पण आता नाही, नंतर परत कधी येईल मी इथं. मित्रांनो, तर मी तुळापूरला आलतो, छत्रपती श्री संभाजी महाराजांचं स्मारक पाहिला. तर हा भाऊ आपला UP भेटलाय. भाऊ यूट्यूबवर व्हिडिओ बनवतो, भाऊ खास व्हिडिओ बनवण्यासाठी इथं आलाय. भाई किधर से आप?
मैं लखनऊ, उत्तर प्रदेश।
लखनऊ से. तो भाई बघा आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास कुठं पोचलाय. तर भाऊ आपला लखनौवरनं खास इथं छत्रपती संभाजी महाराज का इतिहास जानने आए. उधर लोग जानते हैं क्या?
बिल्कुल जानते, क्यों नहीं जानते भाई, सबने पढ़ा है इनके बारे में, सब जानते हैं, सब जानते हैं।
हाँ, सब में पढ़ा है. अभी छावा पिक्चर देखा आपने?
बिल्कुल देखा छावा पिक्चर, उसके बाद तो और हुआ कि चलो देखते हैं चल के एक बार उन जगहों को जहाँ पर उन्होंने इस तरीके का उनके साथ हुआ।
हाँ हाँ, ओके ओके ओके. आप किधर किधर जाके आ गए?
अभी धर्मवीरगढ़ गए थे, कल संगमेश्वर जाएंगे जहाँ से इनको पकड़ा था।
हाँ, ओके ओके
फिर अपन जहाँ इनका जन्म हुआ तो वहाँ भी जाएंगे, वहाँ पुरंदर भी जाएंगे।
ओके ओके, पुरंदर. ओके ओके, चलेगा, चला बाय बाय. मित्रांनो, तर फायनली इथनं निघतोय.
तुळापूर ना तर एक नंबर ठिकाण आहे हे. तर मेन म्हणजे काय, इथं लोकल माणसं काही माहिती सांगायला तयार नाही आहेत. सांगतात सगळी माहिती, पण ते व्हिडिओमध्ये बोलायला तयार नाही आहेत की म्हणे आमचं इथं राजकारण होतंय, म्हणजे लोक काही पण येऊन चुकीची माहिती सांगतात, त्यामुळे सांगत नाही आहे ते. तर चला आता मी केलंय, मी मिनी ब्लॉग करतो याचा, घरी गेल्यावर सगळ्या क्लिप जॉईन करून माहिती घेऊन मग टाकतो.